रमेश नुकताच अठरा वर्षांचा झाला आहे. त्याला आता सज्ञान म्हटलं जाईल याचा त्याला आनंद झालाय. तो आता भारतीय निवडणूक पद्धतीनुसार मतदान करण्यासाठी पात्र झाल्यामुळे त्याचं मतदार ओळखपत्र मिळवण्यासाठी तो अतिशय उत्सुक आहे. त्यासाठी ऑनलाईन अर्ज करणं ही खूप सोपी आणि जलद पद्धत आहे हे त्याला माहीत आहे. हे कसं करायचं ते आपण आता बघूया. या ॲक्टिव्हिटीच्या समाप्तीनंतर आपण हे करू शकाल. मतदार ओळखपत्रासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया समजून घेणं. मतदार ओळखपत्रासाठी नोंदणी करण्यासाठी W W W dot N V S P dot in या राष्ट्रीय मतदार सेवा पोर्टल वेबसाईटवर जा. होमपेजवर खाली जा आणि नॅशनल सर्व्हिसेस या पर्यायाखाली Apply online for registration of new voter या पर्यायावर क्लिक करा. फॉर्म सिक्स दाखवला जाईल. त्यात राज्य आणि विधानसभा, लोकसभा मतदारसंघ सिलेक्ट करा आणि नाव, लिंग, वय वगैरेंशी संबंधित तपशील टाईप करा. त्यानंतर जन्मतारीख, जन्मठिकाण वगैरे तपशील आणि नंतर पालक किंवा जोडीदाराबाबतचे तपशील टाईप करा. आता तुमच्या निवासी पत्त्याबाबतचे तपशील टाईप करा. यानंतर तुमच्या कुटुंबातल्या ज्या सदस्यांची नावं सध्याच्या मतदार यादीत आधीपासूनच समाविष्ट आहेत त्यांचे तपशील टाईप करा. त्यासाठी तुम्हाला त्यांची मतदार ओळखपत्र तपासून बघावी लागतील. तुम्हाला तुमचा फोटो, ओळखीचा पुरावा आणि निवासाचा पुरावा अशी अनुषंगिक कागदपत्र अपलोडसुद्धा करावी लागतील. त्यामुळे या सगळ्याच्या स्कॅन केलेल्या कॉपीज तुमच्याकडे असणं अत्यावश्यक आहे. आधार कार्ड किंवा वीज बिल हे निवासाचा पुरावा म्हणून वापरता येतं, तर आधार कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स हे ओळखीचा पुरावा म्हणून वापरता येतं. डिक्लरेशन विभागामध्ये तुम्ही कधीपासून संबंधित पत्त्यावर राहत आहात आणि तुमचं नाव इतर कोणत्या मतदार यादीत आहे का याबाबतचे तपशील टाईप करा.
तुम्ही टाईप केलेले सगळे तपशील बरोबर असल्याची खातरजमा झाल्यावर सेव्ह किंवा सबमिट बटनावर क्लिक करा. सबमिशन झाल्यावर तुमचा रिक्वेस्ट I D दाखवला जातो. तो पुढच्या संदर्भांसाठी लिहून ठेवा. तुमच्या अर्जाची चालू स्थिती माहीत करून घेण्यासाठी सुद्धा तुम्ही त्याचा उपयोग करून घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही नवीन मतदाराची ऑनलाईन नोंदणी करू शकता. मतदार ओळखपत्र हे उपयुक्त कागदपत्र आहे आणि ते ओळखीचा वैध पुरावा म्हणून वापरता येतं. तुम्ही तुमच्या कुटुंबातल्या सगळ्या मतदारांची नोंदणी केली आहे का? मतदान हा नागरिकांचा हक्क आहे आणि जबाबदारीसुद्धा आहे.